औरंगाबाद शहरात आलं, पण पोलीस आधीच त्यांच्यासाठी सापळा लावून बसले होते. ते पिसादेवी रोडवर येताच पोलीस पथकानं त्यांच्या मुसक्या आवळल्या, कारण ते तिघे जण गांजा घेऊन आले होते. महाविद्यालय परिसरात गांजाची विक्री करण्यासाठी ते आले, कारण तरुणाईला अंमली पदार्थांच्या विळख्यात त्यांना अडकवण्याचा डाव तर नव्हता ना. पहा खास रिपोर्ट.
वीरेंद्र सिंग परदेशी, शुभम मोरे, रामलाल बारेला. औरंगाबाद पोलिसांनी या त्रिकुटाला सापळा लावून मोठ्या शिताफीनं अटक केली आहे. त्यांचा प्लॅन पक्का होता. गांजाची मोठी खेप घेऊन हे तिघे जण औरंगाबाद शहरात आले होते. दोन गोण्यांमध्ये त्यांनी गांजा लपवून आणला होता, पण खबऱ्यांनी आधीच त्यांच्या तस्करीची टीप पोलिसांना दिली होती. त्यामुळेच त्यांचा प्लॅन फसला आणि हे आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकले. औरंगाबादच्या पिसादेवी रोडवर सापळा रचून पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. मात्र त्यांचा एक साथीदार अंधाराचा फायदा घेत पसार झाला.
त्या ठिकाणी आम्हाला दोन मोटरसायकली आम्ही पकडल्या. त्यामध्ये तीन आरोपी अरेस्ट केले. एक आरोपी सध्या फरार आहे, त्याचं नाव निष्पन्न आहे आणि त्याप्रमाणे मग आम्ही एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पोलिसांनी या आरोपींकडून सव्वा दोन लाखांचा गांजा हस्तगत केलाय. हे आरोपी शहरातील महाविद्यालय परिसरात गांजाची विक्री करत असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. तरुणाईला व्यसनाधीन करून आपले खिसे भरण्याचा त्यांचा धंदा होता. मात्र औरंगाबाद पोलिसांच्या सतर्कतेमुळे या त्रिकुटाचा भांडाफोड झालाय. Sachin Gire, news eighteen Lokmat, Aurangabad.
या विशेष कार्यक्रमात आपण एक छोटासा ब्रेक घेतोय, पण कुठेही जाऊ नका, रहा सावध, कारण आम्ही करतोय सतर्क.